महाराष्ट्रातील पूर्ण जिल्ह्यामधून मतिमंद, बहुविकलांग, मुकबधीर, आंधळे हे मुलं जे रस्त्यामध्ये, नदीमध्ये, एस टी स्टँडवर टाकून देतात, त्या मुलांना पोलीसवाले माझ्याकडे आणून देतात. त्यांना स्वतःच्या पायावर उभं करावं यासाठी मी वझ्झर मॉडेलची स्थापना केलेली आहे. चांगल्या मतिमंदांचे आई वडील असतात, नातेवाईक असतात, पण ते बेवारस असते, त्यांना अठरा पर्यंत रिमांडमध्ये ठेवतात. रेड एरियामध्ये इतकं वाईट दिसलं मला चित्र का मतिमंद मुली आणि आंधळ्या मुली बेवारस. हा पद्मश्री पुरस्कार चार वर्षापासून मला देत होते, पण मी वापस केला. वझ्झर मॉडेल त्यांनीच या देशाचं भलं होऊ शकते आणि त्यांचे सगळ्याच्या आधार कार्डमध्ये बापाचं नाव माझं, म्हणून हे वझ्झर मॉडेल करून दाखवलं का याप्रमाणे जर केलं भारत सरकारने तर पूर्ण भारताच्या बेवारस दिव्यांगाचं पुनर्वसन होऊ शकतं.
नमस्कार, loksatta ऑनलाईनच्या गोष्ट असामान्यांची या विशेष मालिकेत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण अशा एका बाप माणसाला भेटणार आहोत ज्यांनी एक दोन नव्हे तर शंभरहून अधिक बेवारस, अनाथ, दिव्यांग मुलांचं आयुष्य बदलून टाकलंय. ते म्हणजे ज्येष्ठ समाजसेवक shankarbaba papalkar. जिथे आपल्याच माणसांनी या मुलांची जबाबदारी झटकली तिथे shankarbaba papalkar या मुलांचे आधारवड झाले. वझ्झर येथील स्वर्गीय अंबादास पंत वैद्य बेवारस दिव्यांग बालगृहात या मुलांचं संगोपन आणि पुनर्वसन करण्याचं काम बाबा करतात. इतकंच काय तर या मुलांच्या लग्नाची जबाबदारीही वडिलकीच्या नात्याने बाबा पार पाडत आहेत. सामाजिक क्षेत्रातील त्यांच्या ह्याच भरीव योगदानासाठी त्यांना पद्मश्री पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलंय. त्यांचा हाच अनोखा प्रवास आज आपण जाणून घेऊयात.
मी शंकर पुंडलिकराव papalkar हे माझं नाव आहे, परंतु आता मला shankar baba papalkar म्हणतात. मी गोपाला शिक्षण संस्थेचा सचिव आहे आणि त्याच्या माध्यमातून हे स्वर्गीय अंबादास पंत वैद्य बेवारस दिव्यांग बालगृह मी चालवतो. यामध्ये महाराष्ट्रातील पूर्ण जिल्ह्यामधून मतिमंद, बहुविकलांग, मुकबधीर, आंधळे हे मुलं जे रस्त्यामध्ये, नदीमध्ये, एस टी स्टँडवर टाकून देतात, त्या मुलांना बाल न्यायालयाच्या माध्यमातून ते पोलीसवाले माझ्याकडे आणून देतात आणि त्यांचे मी पुनर्वसन इथे करतो. आणि म्हणून हे गाव वझ्झर होतं, त्याला मी वझ्झर मॉडेल हे दिलेलं नाव दिलेलं आहे. त्या कारणानं त्यांचं पुनर्वसन व्हावं, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करावं यासाठी मी वझ्झर मॉडेलची स्थापना केलेली आहे. आणि हा माझ्या छोटाच परिचयाच्या अगोदर मी पत्रकार होतो, त्या अगोदर मी धोब्याचा धंदा करत होतो आणि त्याच्यापासून मी पूर्ण महाराष्ट्र संपादक पत्रकार देवकीनंदन गोपाळा मासिक काढल्या कारणानं पूर्ण महाराष्ट्राची माझी भ्रमंती होती आणि तिथे मला हे सगळं अनुभव केलं मी. आणि त्यामध्ये मला हे मतिमंद, त्यामध्ये बेवारस मतिमंद, चांगल्या मतिमंदांचे आई वडील असतात, नातेवाईक असतात, पण ते बेवारस असते, त्यांना अठरा पर्यंत रिमांडमध्ये ठेवतात, बालगृह ठेवतात, त्यांना बाहेर काढून देतात, ते कुठे जात असतील, त्यांच्यासाठी मी काम करतो. आणि हीच माझी महत्वाची ओळख आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर ते जवळपास नव्वद पर्यंत मी मासिक चालवत होतो महाराष्ट्रात विविध शहरात. आणि सगळे पत्रकार मुंबई पुण्याला संध्याकाळी चर्चा असताना रेड एरिया, व्हाईट एरिया, चांगले लोक संपा या लोकांच्या भेटीगाठी होत होता. तर रेड एरियामध्ये इतकं वाईट दिसलं मला चित्र, का मतिमंद मुली आणि आंधळ्या मुली बेवारस, त्यांचं दुःख पाहावं लागेल. ते बोललं मला बरं समजून जाते, आपण समजून जा. तर मी म्हटलं यांच्यासाठी आपण काही करावं. नंतर डोंगरी रिमांड हो, बालखल्ला, भायखळा, निरक्षण गृह महाराष्ट्रात, तिथे त्यांच्याशी मी चौकशी केली तर ते सांगतो अठरा नंतर यांना आम्ही काढून देतो. म्हटलं अठरा नंतर ते कुठे जातात? म्हणजे आम्हालाही माहित नाही, आम्ही काय करू शकतो, आम्हाला शासनाच्या कायद्याप्रमाणे अठरा पर्यंत ठेवतो म्हणे आम्ही. जे चांगले असतात ते कोणी घेऊन जाते, जे गुन्हेगार असतात ते जेलमध्ये जातात, पण मतिमंद बेवारस यांना बाहेर काढल्या जाते. त्यांच्यासाठी आमच्याकडे काही ते विचार करून मी त्याच मुलांसाठी काम करावं असं माझ्या मनामध्ये झालं. मला हाय फाउंडेशन, बाबासाहेब आंबेडकर, गाडगेबाबा विद्यापीठ, लता मंगेशकर हे खूप पुरस्कार मला आणि पद्मश्री पुरस्कार चार वर्षापासून मला देत होते, पण मी वापस केला. त्याला कारण आहे का पुरस्कार केव्हा घेतला जाते का जे तुम्ही काम करता ते कामाचं परिपूर्ण झालं आहे का काम. मग हे मुलं मी पोसत आहे, याला काम झालं नाही, यांच्या अठरा वर्षानंतर यांना मरेपर्यंत राहू द्या हा कायद्यासाठी म्हणत होतो, पण ते ते कोणी करत नव्हतं. महाराष्ट्र शासनाकडे गेलो, पूर्ण भारतातल्या विविध राजधानीमध्ये भेट दिला, त्यांना म्हटलं कायदा करा, ते करू शकले नाही म्हणून मी पुरस्कार नाकारले. पण यावेळेसचा पुरस्कार घेण्याला कारण झालं. आणि मागच्या वर्षी मी गाडगेबाबा विद्यापीठाचा पुरस्कार घेतला, डिलेट, ते चारच लोकांना मिळाला, आशा भोसले, व्यंकटरमण, निर्मला देशपांडे आणि मला. तो का घेतला का विद्यापीठ माझ्या सोबत होतं आणि मला खूप मदत करत होती विद्यापीठ. आणि यावर्षी मग मी पुन्हा माझ्या नॉमिनेशनाला विचारणा आली गृह मंत्रालयातून, का पुरस्कार तुम्ही घेता का? वझ्झर मॉडेल त्यांनीच या देशाचं भलं होऊ शकते, बलके वझ्झर मॉडेलला जर मान्यता मिळाली भारत शासनाची तर जगामध्ये तुमचं नाव जाऊ शकेल. कारण का वझ्झर मॉडेल म्हणजे सगळ्या मुलांचं आणून त्यांचं केमूनपर्यंत मी ठेवलं. आता उदाहरणार्थ इथेच घ्या, पंचवीस एकर जागा आहे, आता सध्या दोनशे मुलं आले होते, आता एक पंच्याण्णव पर्यंत मुलं घेतले, नव्वदला सुरुवात झाली, पंच्याण्णव पर्यंत घेतले. त्यानंतर मी क्लोज केलं ऍडमिशन, त्यामध्ये तीस मुलींचे मी लग्न लावून दिले, बारा मुलांना नोकरी लावून दिली, सगळ्या मुलांना आधार कार्ड काढून दिले, सगळ्या मुलांचे रहिवासी दाखले गेले. म्हणजे त्यांना बाप आई बाप यांनी सिद्ध केलं ना. आणि त्यांच्या सगळ्याच्या आधार कार्डमध्ये बापाचं नाव माझं. नंतर महाराष्ट्र शासनाचा कोणताही सिलेबस मी राबवला नाही.
यांचं जे नवीन प्रोजेक्ट निर्माण केलं का सगळे झाडं लावायचे, तर पंधरा हजार झाड आहेत. नंतर आलं मुखबधीर मुली आहेत, ते स्वयंपाक करतात. पन्नास टक्के नॉर्मल मुली जे असतात मतिमंद, ते छोट्या मुलीला सांभाळतात. तर त्यांचे एकोपा निर्माण केला आणि ते एखाद्या बहीण भावाप्रमाणे राहतात. याला वज्जर मॉडेल दिला आहे. त्याला कायद्याशिवाय होणार नाही. पूर्ण भारतामधली व्हॅकन्सी माझ्याकडे आहे. हर एक राज्यामध्ये बहुतेक पन्नास टक्के राज्यामध्ये फिरलेलं आहे. तर त्यांना मी प्लॅन दिलेला आहे. तर पूर्ण भारतामध्ये जे असेल पुनर्वसनच्या त्यांचं जेवण देतात, सायकल्या देतात, कर्णयंत्र देतात, त्याला महत्वच नाही ना. कर्ज देतात, खोके लावून देतात, याला महत्व नाही आहे. त्यांचे जीवन. तर मी फक्त या दुसऱ्यांबद्दल बोलणार नाही, मी दिव्यांग बेवारस बद्दल बोलतो. तर त्यांच्यासाठी काय आहे, तर यांना पैसा देऊन काही उपयोग नाही. यांच्या पायावर उभं राहण्यासाठी यांच्याप्रमाणे मी शोध केलेला आहे. हे खोटी गोष्ट आहे. सतरंजी विणतात मुलं, मेहंदीचे काढतात कोंब, ग्रीटिंग कार्ड, सगळं बोगस आहे. सिलेबसच नाही. एकोणीसशे सत्तावन्न पासून भारत सरकारकडे सिलेबसच नाही आहे, अभ्यासच झाला नाही. म्हणून हे वज्जर मॉडेल करून दाखवलं का याप्रमाणे जर केलं भारत सरकारने तर पूर्ण भारताच्या बेवारस दिव्यांगाचं पुनर्वसन होऊ शकते. आणि हे फक्त मोदी करू शकतात. मी रजनीशांचा फॉलोअर आहे, थोडा शिष्य नाही. रजनीशांचे ज्यावेळी त्यांचे विद्वत्ते होतं, त्यांनी मला हे सांगितलेलं आहे. एकोणीसशे साठची घटना आहे, आमच्या परतवाड्याला ते येत होते का तुम्ही वृक्षाला आपल्या सोबत ठेवा. तुकाराम महाराजनी वृक्ष वैरी सोयरी सैरे, शिवाजी महाराजांनी वृक्षाबद्दल आहे. तर ते वृक्ष जसे जसे वाढतात हे सगळे मुलं पाणी टाकतात. हे वृक्ष जसे जसे वाढतात तसे त्यांच्या बुद्ध्यांक वाढते आणि त्याच्या एकरूप होतात. ही माझी फिलॉसॉफी आहे, ही माझी थिअरी आहे. बाकी कोणता उपक्रम नाही. उपक्रम आहे ना, ते स्वतः जडण करतात, स्वतः स्वयंपाक करतात, स्वतः कपडे धुतात, स्वतः संडास करतात, दवाखान्यामध्ये जातात. आज माझ्या चार मुली ज्या आहेत आंधळ्या, त्या चारही मुली बेवारस आहेत. एक जळगावला आहे, हा फोटो काढू शकता. आता गांधारी विदूर अमरावतीच्या युनियनमध्ये आहेत, म्युझिक थेरपी शिकतात. आमच्या गांधारीला लता मंगेशकर पुरस्कार मिळाला, इतकी सुंदर गायनामध्ये. परंतु मतिमंदासाठी काहीच नाही आहे. मतिमंदासाठी भारतामध्ये फक्त माझ्याजवळ आहे. त्याचं उदाहरण हे वज्जर मॉडेल. समाजाला धरून ताणमेळा आहे ना का मुलगी मुखबधीर मुलगी मोठी झाली, मतिमंद बॉर्डर लाईनची मुलगी आली, तर मी कलेक्टर आहे, कमिशनर आहेत, चांगले अधिकारी आहेत, त्यांना जाऊन सांगतो काय माझ्या मुलीचं कन्यादान करून द्या. तर कोणी जर आपल्या मुलीचं कन्यादान करेल तर त्याला तो स्वतःच खर्च करतो, त्याला आनंद येतो, सामाजिक प्रतिष्ठा त्याची वाढते, त्याला आत्मीयता का आपण कोण कन्यादान केलं. हा ताळमेळ आहे. पैशाची आवश्यकताच नाही आम्हाला. पैसा आपोआप खूप लोक देतात, मी घेतही नाही बलके पुरस्कार. प्रभाकरराव वैद्य हनुमान व्यायामशाळा शेगावचे शिवशंकर भाऊ पाटील, आणि मला कोणी बोलावलं सत्कार आणि एक लाख रुपये, त्याप्रमाणे मी ताडमेर बसून देतो. लहानपणी कपडे धुत होतो, धुणं धुत होतो. मारवाडी मोहल्ल्यामध्ये माझं घर होतं आणि काही ब्राह्मणांचे कुटुंब होते, तर त्यांच्याकडे कपडे वगैरे धुण्याच्या एवढे त्यांच्याकडे तरुण भारत येत होता. मी जास्ती शिकलो नाही, आठवा नववा वर्ग शिकलो. तर त्या लोकांजवळ बसल्या बसल्या ते मी पेपर चाळत होतो. तर तरुण भारताचे जे अग्रलेख होते आणि तरुण भारताचे आपले loksatta, माझ्या आवड विद्याधर गोखले होते, ते आमच्या अमरावतीचे, ते सगळे पेपर मी वगैरे वाचत होतो आणि तो अनुभव मी घेतला. आणि त्या कारणाने माझ्या बुद्धिमत्तेमध्ये एक, एक चांगले संस्कार घडले, अभ्यास झाला त्या कारणाने. आणि आज जे काही मी आहे ते पत्रकारांच्यानीच आहे. माझ्या मागे कोणी राजकीय पाठबळ नाही, कोणी सरकारी अधिकारी नाही, पण मीडियावाले मला खूप चाहतात पत्रकार. मी एकाच मीडियाचं नाव घेणार नाही, पण सगळ्यात जास्ती पत्रकार मला चाहतात आणि त्यांनीच मला हे जे पुरस्कार आहे मी सगळ्या पत्रकारांना समर्पित करेन, त्यांच्या त्यांनीच मला सन्मान मिळालेला आहे. यांना असं रेल्वे स्टेशनच्या फाटकावर टाकून दिलं त्याला, आणि रेल्वेमध्ये ते रेल्वे नाशिकची गोष्ट आहे ती, त्याला कोणी घेत नाही. माझ्या अंगावर काटा आला त्या करून झाले आणि रेल्वे जात आहे, इतके लोक पाहत आहे कोणी, कारण का तिच्या वारीस कोणी नव्हतं. मी तिथे होता आणि तो त्यापासून मला सुरुवात झाली नाशिकच्या. तर त्या रेल्वे प्लॅटफॉर्मवर तिला उचललं मी, तिने एकदम मला धरलं आणि ते माझ्या जीवनातले प्रेरणास्थान आहे. शीतल शंकर, तिचं नाव मी इंदिरा गांधी ठेवलं, तो फोटो आहे तिथे. हे सगळं चुकीचे चालू आहे. मी मागे मुंबई पुण्यात जिथे जिथे गेलो, पटना, बिहार, अमृतसर, तामिळनाडू, हे सगळं बोगस चालू आहे. दिव्यांगाच्या बद्दल अभ्यासच नाही भारत सरकारकडे. सत्तावन्न पासून सिलेबसच नाही. जर अपंगाचा सिलेबस नाही आहे तर बेवारसांसाठी काय असेल? हे सगळं बोगस. कर्मचाऱ्यांचे आणि समाजसेवक पंच्याण्णव टक्के आपलं पोट भरण्यासाठी आहे. तीस मुलांवर पंधरा शिक्षक भेटतात, मोठमोठ्या बिल्डिंगा उभ्या राहतात, पुनर्वसन काय? दिव्यांग इतकं काम चालू आहे. किती मुलींचे लग्न केले महाराष्ट्रात? मी तीस मुलींचे लग्न केले. अमरावती जिल्ह्यामध्ये दहा हजार मुखबधीर मुली आहेत, पन्नास हजार मतिमंद आहे, तीन हजार आंधळे आहेत, एकाचंही लग्न झालं नाही. एक कोटी दिव्यांग आहेत महाराष्ट्रात, कोणाचं पुनर्वसन झालं नाही. शिक्षणाला महत्व नाही, पुनर्वसनला महत्व आहे. हे कोणी करणार नाही. याच्यासाठी वझ्झर मॉडेल पाहायला या. हा फार सुंदर प्रश्न आहे. मी कोण्या अधिकाऱ्याच्या विरोधमध्ये बोलून नाही राहिलो, राजकीय पक्षांच्या विरोधमध्ये बोलू, कोणाचं लक्ष नाही आहे. समजा उदाहरणार्थ तुम्हाला अपंगाची सेवा करायची आहे, तीस मुलं जमा करा, पंधरा तुमच्या घरचे लागतात.
मुलांचं काय? मला फडणवीस शासनाने एकोणीसशे अठरा मध्ये तीस लाख रुपयाची ग्रँट दिली, पन्नास कर्मचारी दिले मला, मी ते वापस केली. हायकोर्टमध्ये माझ्यावर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केलं महाराष्ट्र शासनानं, ते विड्रॉल केलं त्यांनी. ते कोणाला दिले त्यांनी तीस लाख? कर्मचाऱ्यांना, मुलांना काय? म्हणून ती ग्रँट वापस केली. म्हणून कोणाचं लक्षच नाही याच्यावर. हरेक जण आपला फायदा पाहतो, मुलांचा नाही. आजही एक लाख मुली विकल्या जातात. मला जेवढे दिले ते पाहून मोजून घे, जीवनमान उतरलं. परंतु फार फार भयानक आहे. मी आपल्या या लोकसत्तेच्या माध्यमातून शासनाला विनंती करू इच्छितो का त्यांनी हा कायदा करा. मोदीशी मला मोदीची भेट कबूल केली. सुनीलजी देवधर भागवत साहेब संघाचे, त्यांना मी दोन तीन महिने अगोदर भेटलो. त्यांनी म्हटलं भागवत साहेबांनी का तुम्ही घ्या, आम्ही तुम्हाला भेट देऊ. आणि मग सुनीलजी देवधर आले होते इथे मला भेटायला, तुम्ही यंदा पुरस्कार घ्या, आम्ही तुम्हाला मोदीची भेट करून देऊ. आणि मोदीला मला फक्त तीन मिनिटाची भेट द्या, त्यांनी कबूल केला या लोकांनी. मी कायदा करून देईन, सगळ्या दिव्यांगाचं भलं होईल. माझ्या हेच आहे का तुम्ही पहा, बासरी कशाने बनते? बांबूची. त्या बांबूमध्ये छिद्र करतात ना, मग ते गरम सळईने छिद्र केल्यानंतर किती त्रास होत असेल बांबूला. तसा हे विकलांग लोक आहेत, किती त्रास काय जीवनामध्ये आहे. तर तो शेर आहे. छिद्र केल्यानंतर इथे गाणं म्हणते, संगीत काढते, तो तो शेर आहे. जिंदगी खू करे अलम फरते गम में भी मुस्कुराती है, जिंदगी खू करे अलम फरते मुस-, गम में भी मुस्कुराती है, बांसुरी के सीने में जख्म है फिर भी वो गीत गाती है.
दिव्यांग मुलांचं पुनर्वसन व्हावं, त्यांनाही सन्मानाने जगता यावं या उद्देशाने shankarbaba यांचं सुरू असलेलं हे कार्य समाज म्हणून आपल्याला देखील खूप काही शिकून जाणार आहे. आजच्या या भागात आपण इथेच थांबूया. नव्या माहितीसह भेटूयात पुढच्या भागात.